सर्वप्रथम मी आज आजची जी पत्रकार परिषद आहे ती आज आमच्या आमच्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांचा काल झालेला विजय या निमित्ताने आहे आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शहराचे नेते सन्माननीय सुधीरजी आंडोडेकर साहेब केतनजी आदगावकर साहेब तसे अमितजी परब आहेत आजची पत्रकार परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांचा विजय आणि आमच्या कोकणी जनतेने आमच्या आम राणेसाहेबांवर ठेवलेला विश्वास या आहे सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोन्ही जिल्ह्याने राणेसाहेबांना भरभरून मतदान केल्याबद्दल एक महाराष्ट्र राज्याचा युवा मोर्चाचा नेतृत्व म्हणून मी आजची पत्रकार परिषद घेत आहे आज आमचा आनंदाचा उत्सव आहे दिवस आहे आम्ही संपूर्ण कालपासनं सगळी मंडळी आनंदामध्ये आहोत संपूर्ण कोकणातील जनता आनंदात आहे कित्येक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आमच्या या मतदारसंघामध्ये आलं आहे आणि जो सुकून म्हणतात जे समाधान म्हणतात ते आमच्या या मतदारसंघामध्ये आलं आहे आज साहेबांचा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि फळाचं वटवृक्षामध्ये जे काय रोपण झालं ते काल झालं आणि साहेबांना चांगलं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळाले मला वाटतं प्रत्येक बूथ प्रमुखापासून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीमुळे विशेष करून जो तळागाळामध्ये बुथवर बसतो गावामध्ये घराघरात जातो अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय संपन्न झालेला आहे सगळे कार्यकर्ते जोमाने उठले अनेक वर्षानंतर आपल्या हक्काचा खासदार मला आठवत आहे आम्ही खूप कमी वयाचे होतो दोन हजार चौदा मध्ये सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा पराभव झाला दोन हजार एकोणीस मध्ये निलेशजी राणे साहेबांचा पुन्हा पराभव झाला कुडाळमध्ये मध्ये राणे राणेसाहेबांचा पराभव झाला असे अनेक पराभव पाहून पाहून माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता रस्त्यावर बसून रडत होता ही खरी परिस्थिती आहे आज कोकणी जनतेला परत आमचा सन्मान झालेला आहे कोकणी जनतेचा नेतृत्व दिल्लीमध्ये पुन्हा देशातली सगळ्यात मोठ सभागृह पार्लमेंटमध्ये लोकसभेमध्ये राणेसाहेब पुन्हा गेले याबद्दल मी सगळ्या जनतेला हात जोडून खूप धन्यवाद मानतो कारण अशा प्रकारच विजय मिळणं ही काळाची गरज होती आणि ती काल आमचा विजय आम्हाला संपन्न झालेला आहे कुठे जास्त मत पडली हे पाहण्यापेक्षा राणे साहेबांचा विजय झाला म्हणजे कोकण मध्ये पुन्हा कमळ फुललं आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राणे साहेब पुन्हा एकदा मंत्री होतील राणे साहेब हे आमचे वडील आहेत राणे साहेब हे आमचं इथलं गोरगरीब जनतेचे नेते आहेत त्यामुळे आज पुन्हा राणेसाहेब दिल्लीमध्ये जातात हे पाहून आमच्यासारखा का सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे फक्त आनंदच नाही तर मला वाटतं राणेसाहेब मागील दोन वर्षामध्ये इंडस्ट्री उद्योग मंत्री असल्यानंतर त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले होते असं म्हटलं जातं की उपक्रम हाती घेतले म्हणजे त्याला एक दोन वर्ष जातात मग ते पूर्ण करण्यासाठी पुढील पाच वर्ष जातात आणि मला वाटतं रामेश्वर परमेश्वर या देवदेवतांनी पुन्हा एकदा राणी साहेबांना मंत्री केलं आणि पुन्हा राणी साहेबांनी हे सगळे उद्योगधंदे पुढे तडीस नेऊन पूर्ण केले या कोकण बेल्ट समुद्र समुद्रकिनारा आहे आंबोलीसारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे मला वाटतं सिंधुदुर्ग पासून एका टोकापासून ते रायगडच्या एका टोकापर्यंत संपूर्ण भेट हा राणे साहेबांच्या मतदारसंघामध्ये येतोय आणि या ठिकाणी चांगली चांगली फाईव्ह स्टार पंचतारांकित हॉटेल्स येतील इथे उद्योग तयार होतील इथे इंडस्ट्री तयार होतील अडाळी सारखे चांगले उद्योग एम आय डी सी तयार होतील यासाठी कदाचित परमेश्वराने पुन्हा एकदा राणे साहेबांना चान्स दिला असावा सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत आम्ही ते सांगण्या एवढे मोठे नाही आहोत नाही आहोत परंतु राणे साहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकल्प या कोकणामध्ये नक्की लवकरात लवकर पूर्ण होतील मला वाटतं आम्ही लहान असताना चिपी एअरपोर्ट सारखं नाव ऐकलेलं होतं पण ते एअरपोर्ट त्यांनी सुरुवात करून दाखवलं अशा प्रकारचे अनेक उद्योग आणतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे याकरिता ही आजची पत्रकार परिषद आहे युगामध्ये आज उद्योगधंदे मुंबई पुण्यामध्ये न जाता या ठिकाणी चालू होण्यासाठी आम्ही राणेसाहेबांना बऱ्यापैकी सर्व कार्यकर्ते पुन्हा एकदा साकडं घालू की साहेब आमचे हे उद्योग सगळे तुम्ही पुन्हा देश लेवलवर आमच्या कोकणामध्ये आणावे इंडस्ट्रीज आणावे चांगले उद्योग आणावे जेणेकरून आमच्या बारावी आणि पंधरावी झाल्यानंतरची मुलं शिक्षणाला बाहेर जातात किंवा पोटा पाण्यासाठी बाहेर जातात ती थांबावी त्यामुळे आज आनंदाचा दिवस आहे आम्ही मिठाई वाटून सगळीकडे साजरा केलाय सावंतवाडी शहरामध्ये केलाय वेंगुर्ल्यामध्ये पण केलाय दोडामार्गला केलाय सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे रत्नागिरीत आहे आणि येणाऱ्या संपूर्ण पुढील सर्व इलेक्शन भारतीय जनता पक्ष चांगलं जोमाने काम करतील अशी आशा आहे आणि पुढील सगळी इलेक्शन अशीच भारतीय जनता पक्षाची सगळी मंडळी जिंकतील अशी मी आशा बाळगतो आणि आजच्या या संपूर्ण इलेक्शनचे खरोखर किंगमेकर जर असतील तर मी ठरवणारा मोठा कोण नाही परंतु सर्वसामान्य जनतेला माहिती आहे की भारतीय जनता पक्षाचे कोकणचे नेते आणि ने महाराष्ट्राचे नेते सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब त्याचप्रमाणे सन्माननीय राणे साहेब आणि सन्माननीय नितेशजी साहेब या तिघांनाही मी धन्यवाद मानतो कारण एक नेतृत्व असून चालत नाही पण त्याच्या मागे किंग मेकर लागतात त्यापैकी ही आमची मंडळी सगळी आहेत आणि सन्मानिय सा, रवींद्रजी चव्हाण साहेबांनी मला वाटतं कोकणची जबाबदारी होती पालघर मधील आमची सीट नक्कीच त्यांनी काढली त्यांनी खूप चांगलं नियोजन केलं ठाण्यामधली सीट सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या एरियातील आज विजय झाला त्याचप्रमाणे रायगडमधील सीट सुद्धा आमचा विजय झाला त्यानंतर सिंधुदुर्ग रत्नागिरीचा विजय झाला मला वाटतं चार ते पाच सीट आमच्या नियुक्त झाल्या निवडून आल्या त्यामुळे मी धन्यवाद मानतोय निलेशजी राणे साहेबांचे आणि नितेशजी राणे साहेबांचे कारण उत्तम नियोजन हे रत्नागिरीमध्ये आमची कोणतीही फळी नसताना त्या ठिकाणी तयार केली कारण रत्नागिरीमध्ये काही वर्षापूर्वी आमचं चिन्ह लोकांपर्यंत पोहोचलं नव्हतं परंतु घर टू घर कसं चिन्ह पोचेल हे नियोजन सगळे आमच्या मंडळींनी केलं आणि आमचे राणेसाहेब विजयी झाले आम्ही खूप लहान असल्यापासून राणेसाहेबांना पाहतोय आमच्या अनेक मंडळी पाहते की राणेसाहेबांचं नाव हे दिल्लीपर्यंत जाणं ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे यापूर्वी राणेसाहेब राज्यसभेवर होते आज राणेसाहेब निवडून येऊन आमच्या लोकसभेमध्ये गेले आज आम्हाला आनंद झाला आहे कारण आमचं नेतृत्व हे पुढे गेलं तरच आमच्यासारखे युवक पुढे येतील त्यामुळे संपूर्ण आमच्या या सावंतवाडी मतदारसंघातील सगळे नेते म्हणजे महायुतीचे सगळे नेते दीपक भाई असतील राजन दिलीसाहेब असतील सन्माननीय संजूबाई परब असतील महेशजी सारंग असतील सगळ्यांना मी धन्यवाद मानतोय महिला वर्ग असतील युवक वर्ग असतील प्रत्येकाने मनापासून काम केलं तुझा भाव न ठेवता कार्यकर्त्यांनी जसं जसं ज्याला ज्याला जमेल तसं प्रत्येकाने काम केलं त्यामुळे मी सर्वांना मी धन्यवाद मानतोय आमच्या शहरातील सगळी मंडळींनी खूप चांगलं काम केलं कारण मला वाटतं वाटतं एक दीड महिना आमची सीट सुद्धा जाहीर झाली नव्हती अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावरती राणी साहेबांचं नाव जाहीर होऊन सुद्धा आज साहेबांचा चांगला विजय झाला याबद्दल मी संपूर्ण जनतेचं धन्यवाद मानतोय आणि आमच्या या नेत्यांना पुढील संपूर्ण भवितव्यासाठी आणि आमच्या सगळ्या आम कार्यकर्त्यांकडनं शुभेच्छा एवढं व्यक्त करतोय आणि मी आपण काय असेल तर बोलू शकतो पक्षप्रवेश झाले रॅलियाचा त्या ठिकाणी ठिकाणी मतादिक्य वाढलं दिसतं काय सांगायचं नाही सर्वप्रथम मी तर काम केलंच परंतु आमच्या सगळ्या नेत्यांनी ने ने चांगलं कार्य केलं आणि जसं जसं जमेल तिथे आम्ही पक्ष प्रवेश वगैरे चांगलं घडवण्याचा प्रयत्न केला तिन्ही तालुक्यामध्ये आम्ही बऱ्यापैकी पक्ष प्रवेश घडवले आणि लोकांना सुद्धा समजलेलं आहे की राणे साहेब येणं ही काळाची गरज आहे आणि लोकांनी चांगला प्रतिसाद सुद्धा दिला पहिल्यांदा नागपूरवर मोठ्या तितकरी मतात आणि तिथेच पक्ष प्रवेश झाला होता बरोबर नेमळे गावामध्ये म्हणा की प्रत्येक गावामध्ये चांगलं लीड मिळालेलं आहे राणे साहेबांना मला वाटतं नेमळे जसं नाही अनेक गावांमध्ये लीड मिळालेलं आहे आपण जर पेपरच्या माध्यमातून पाहिलं तर, तर बऱ्याच ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी जिथे जिथे प्रवेश झाले तिथे तर चांगलंच लीड मिळालेलं आहे हा राणे साहेबांचा आणि आमच्या भाजपचा करिश्मा मताधिके म्हणजे तुमची ताकद एवढी मोठी असताना तुमच्याकडे म्हणजे जवळपास सहा मातब्बर नेते इथे होते तरी सदुसळ सदुतीस बत्तीस हजारावर समाधान मानावं लागलं आणि विशाल परब यांचा पर्व आला आणि थोडंसं मताधिक्य वाढलं असं वाटतंय का नाहीतर ते अजून मताधिक्य घटलं असतं नाही कसं आहे आमच्या सगळ्या नेत्यांनी आम ने कार्य चांगलं केलंय मला असं वाटतंय की आमच्याकडे मागील दहा वर्ष खासदार नव्हते या मतदारसंघाला आमच्याकडे दीपक भाई केसरकर म्हणा किंवा आमचे सगळे वरिष्ठ नेते प्रत्येकाने कार्य चांगलं केलं आणि काम केलं आता काय आम्ही केलं प्रत्येकाने म्हणणं चुकीचं आहे परंतु सगळ्यांनी एकत्र के येऊन आम्ही जे काय केलं याच्यामध्ये हे लीड आलंय आणि आमच्यात काही चुका असतील तर पुढे आम्ही नक्कीच ते सुधारून आज तीस बत्तीस हजार मिळालं पुढच्या वेळी आम्ही साठ हजार महिन्यासाठी प्रयत्न करणार तुम्ही ग्रामीण पोहोचून तिथल्या कार्यकर्त्यांना एक संजीवनी दिली त्याचा हा फायदा नाही का माझ्या धिक्यात वाट झालेला फायदा हा नक्कीच आहे परंतु एकानेच एक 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 के काम केलं असं होत नाही सगळ्यांचे हात लागले तर आपण ते चांगलं कार्य करू शकतो त्याप्रमाणे आम्ही सर्वांनी एकत्रित एक एकमुटकीने काम केलं त्यामुळे भाजप हे चिन्ह प्रत्येक गाव टू गाव घर टू घर गेल्यामुळे हा विजय आज मला सांगा रत्नागिरीपेक्षा सिंधुदुर्ग मध्ये चांगलं लीड मिळालं सिंधुदुर्ग मधल्या सगळ्या लोकांनी मिळून लाखाचं लीड देण्याचा प्रयत्न केला हे एक आगळं वेगळं आजपर्यंतचा इतिहास आहे सगळ्यांनीच काम केलं असं म्हणावं लागेल एकंदरीत पाहिलं असेल तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या ज्या मताधिक्य पाहिलं असेल तर रत्नागिरीमध्ये कमी मतदान झालेलं पाहायला मिळत आहे रत्नागिरीमध्ये भारतीय जनता पक्षाचं चिन्ह हे पहिल्या आधी नव्हतं आज सन्माननीय दादा असतील रवींद्रजीत चव्हाण साहेब असतील नितेश साहेब निलेश साहेब निलेश साहेबांचं जास्त कौतुक करावं असं वाटतं कारण निलेश साहेबांनी निले त्या ठिकाणी आपली फळी तयार केली कारण आज रत्नागिरीमध्ये आमची फळी नव्हती आज ही सगळी तरुणांची फळी गाव टू गाव तयार केली आणि त्यांच्या हातीला हात धरून रवींद्रजीत चव्हाण साहेबांनी चांगलं वातावरण तयार केलं आणि हे सगळं वातावरणाचा फायदा रत्नागिरीमध्ये आम्ही फिफ्टी फिफ्टीच्या जवळपास येऊ शकलो एकंदरीत त्या ठिकाणी फायदा असेल त्यात तुम्ही असं विधान केला होता की तरुणांची फळी असेल आताही तुम्ही म्हणताय एकंदरीत सगळा लेखाजोगा बघता म्हणजे त्यांना मिळालेली मतदानी तुम्हाला तरुणाईने हा विजय राणेंचा सोपा केला का मला वाटतं तरुणाईने खरोखर राणेसाहेब म्हणजे राणे साहेबांचं वय आज एवढं झालं पण ते आजही एखाद्या तरुणासारखं का काम करतात म्हणजे आम्हाला लाज वाटेल ला असं काम हो करतायत त्यामुळे सगळे तरुण या सिंधुदुर्ग रत्नागिरीतील बाहेर पडले आणि प्रत्येक भूतवर बाहेर पडले त्यामुळे हा विजय एकदम सोपा झाला पण ज्या तरुणांकडे अपेक्षा आहे तरुणांना नोकरी शिक्षण असं म्हटलाय उद्योग मंत्री म्हणून गेली चार पाच वर्ष राणे होते आता गेल्या पाच वर्षातला लेखा जो का तो बदलणार आहे का राणे साहेब बरोबर राणे साहेब दोन वर्ष उद्योग मंत्री होते आणि आता सुद्धा राणे साहेब केंद्रात मंत्री होणार पूर्वी सुद्धा केंद्रात पहिल्या फळीमध्ये मंत्री होते आता तर त्याच्यापेक्षाही चांगलं राणेसाहेबांना पद मिळणार आणि आम्ही युवक म्हणून राणेसाहेबांना विनंती करू आम्ही सर्व मंडळी की या इंडस्ट्रीज किंवा इथे पंचतारांकित हॉटेल्स किंवा इथे उद्योग आणण्यासाठी पूर्णपणे राणेसाहेब मनापासून ताकद लावून या ठिकाणी उद्योग आणणार आहे आतापर्यंत भाजपला सत्ताधाऱ्यांना भरभरून येतले जनते त्यांचे पण जनतेच्या पदरात काहीच पडलं नाही इथल्या मुलांना रोजगारासाठी गोव्याला जावं लागतं जवळजवळ नाही म्हटलं तरी सावंतवाडे ह्याला जातात गोव्याला जातात मग अशा असताना आता नव्याने खासदार झालेले आहे तुम्ही त्यांच्याकडे अशी मागणी करणार की बाबा ही कंपनी ते घेऊन या किंवा आणि काहीतरी प्रोजेक्ट तिथे राबवा म्हणून राणेसाहेब मंत्री झाल्यानंतर शपथविधी झाल्यानंतर आमची सगळी मंडळी एक युनियन आमचं सगळं भाजपचं युवा वर्गाचं म्हणा आमचे तरुण सगळे आज आमचे केतन आदगावकर साहेब वयाने जास्त जरी असतील तरी आमच्यासाठी ते युवकच आहेत कारण ते आमच्यासाठी पूर्ण मन भरून काम करत आहेत सुधीरजी आहेत तर मला असं म्हणायचं आहे की आम्ही सगळी टीम आज राणेसाहेबांकडे विनंती करून केंद्रातनं जास्तीत जास्त इंडस्ट्रीज किंवा जास्तीत जास्त उद्योग इथे येणार येणाऱ्या पाच वर्षामध्ये इथे लोकल मुलं ही बाहेर न जाण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आणि उद्योगधंदा हा याच सिंधुदुर्गामध्ये तयार होईल अशा जे शहरी भागात तुम्हाला डॅमेज बसलेला पाहायला मिळतो सत्ता स्थान असताना भावी डॅमेज झालेली आहे डॅमेज कंट्रोल कसा कराल नक्कीच आम्ही ह्या गोष्टीचा आम्ही हलक्यावर घेणार नाही आहे शहरामध्ये आम्ही थोडंसं कमी पडलो आहोत परंतु आम्ही सर्व मंडळी ह्या गोष्टीची जबाबदारी घेतो आणि शहरामध्ये आम्ही कसं पुढे प्लस होऊ याच्यासाठी आम्ही नक्कीच नियोजन करू गेली ह्या लोकसभा मतदारसंघात भाजपचं कमल फुल सावंतवाडी मतदारसंघात भाजपचं कमल फुलावत अशी प्रत्येकाची इच्छा आहे म्हणजे तुमच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे तुम्ही अशी मागणी करणार की बाबा मी तिकीट मागणार वगैरे असं आहे खमरचे नाव नाही आज सध्या बाबा असं काय नाही आहे आमचे सगळे वरिष्ठ बडे बडे नेते आहेत आणि छोटेसे कार्यकर्ते आहोत आजपर्यंत मी केव्हाही कोणती मागणी केली नाही परमेश्वराने सर्व आम्हाला दिलेलं आहे येणाऱ्या काळात पक्ष जी देईल जबाबदारी ती पक्षाची जबाबदारी पार गेल्या वर्षात कुडाळ मालवण जो मतदारसंघ आहे मध्ये येतो गेल्या दहा वर्षात अनेक निवडणुका कुडाळ मालवण मतदारसंघ दहा हजार मागे पंधरा हजार आणि मागे असं चित्र असायचं या निवडणुकीत कुडाळ मालवण मतदारसंघाने सत्तावीस हजारची अनपेक्षित आघाडी दिली त्यात मानगावी करायचं योगदान आहे आपल्याला काय वाटतं भविष्यातली विधानसभेची नांदी शंभर टक्के सावंतवाडी uh, uh, मतदारसंघाला मानगाव करे त्यावेळी जॉईंट होतं आणि छत्तीसगाव हे ह्या मतदारसंघामध्ये जॉईंट असल्यामुळे त्यावेळी प्राबल्य राजेसाहेब होते अनेक uh, प्रवीणबाई भोसले होते त्याच्यानंतर शंकर कांबळे होते आता तो मतदारसंघ कुडाला जॉईन झालाय त्यामुळे त्या मतदारसंघामुळे मधल्या काळामध्ये uh, बरंच uh, कमी मतदान होत होतं पण राणे साहेबांसारखा माणूस पुन्हा होऊ शकत नाही या एका एक शब्दावरती आणि भारतीय जनता पक्षाचं कमळ पुन्ना पुन्ना ते पुन्हा पुन्हा येऊ शकत नाही त्यामुळे लोकांनी भरभरून मानगाव करण्यामध्ये मतदान केलं मुलाच्या पराभवाचा बदला वडिलांनी घेतलेला दिसतोय कुडाळ मालवणचा नक्कीच सन्मानिय निलेशजी राणे साहेब आमदार होणार आहेत होणार आहेत होणार आहेत कारण सव्वीस हजारचं सत्तावीस हजारचं लीड हे संपूर्ण कुडाळ मालवणने दिलेलं आहे निलेशजी राणे साहेब या ठिकाणी ते सुंदर काम करत आहेत आज निलेशजी राणे साहेबांनी दोन हजार चौदाचा पराभव दोन हजार एकोणीसचा पराभव आम्ही स्वतः डोळ्याने पाहिलेला आहे आज आम्हाला ते दिवस मी काल ते दिवस विचार करत होतो कारण ज्यावेळी पडतंय त्यावेळी कोणी येत नाही जेव्हा निवडून येतात तेव्हा सगळी लोक येतात हा आजपर्यंतचा इतिहास आहे त्यामुळे निलेशजी राणे साहेब नक्कीच त्या ठिकाणी राणे साहेबांच्या पराभवाचा वसपा काढणार आढवलेकर आहे तुम्ही सावंत शहराचे खमके नगरात काम केला नेतृत्व तुम्ही केलं आहात सावंतवाडी शहरामध्ये मातब्बर होते राजन होम पीच म्हटलं जातं संजू परब नगराध्यक्ष होते त्याने एक हाती सत्ता आणली असेल ते म्हणतात तुम्ही होता त्याने घर बांधलं त्यापैकी असताना फक्त एकशे अठ्ठेचाळीस म्हणजे पत्त्याचा खेळासारखं इथे लोकांनी तुम्हाला फसवलं येत्या नगरपालिका निवडी महाविकास आघाडीला इथे भरभरून मतदार होती त्यांच्या पाहायला कसं वाटतंय का तुम्ही काय त्या करता आम्ही सर्व पदाधिकारी बसून नक्कीच विचार करू की कुठे मतदान कमी झालं कुठल्या बुथ मतदान कमी झालं त्याची कारणं आम्ही नक्कीच होतो आणि येणाऱ्या पुढच्या इलेक्शनला आम्ही ते सर्व भरून रडू